वळूयात पुढच्या बातमीकडे. दाऊदच्या हस्तकांना पवारांचं संरक्षण, विनोद तावडे यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलेत. अमित शाह यांच्या टीकेनंतर राजकीय कलगीतुरा पाहायला मिळाला. शिर्डीमधील भाजपाच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक Sharad Pawar यांच्यावर जोरदार टीका करत पवारांनी फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात केल्याचं म्हटलं होतं. यावर पवारांनी अमित शाह यांचा उल्लेख तडीपार गृहमंत्री असा केला होता. त्यावरून आता दोन्ही पक्षात राजकीय कलगीतुरा रंगलाय.
महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से Sharद Pawar जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया। Uddhav Thackeray जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, दो हज़ार उन्नीस को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो Uddhav Thackeray जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है।
शाह यांच्या टीकेवर शरद पवारांनी प्रत्युत्तर देत त्यांचा उल्लेख तडीपार गृहमंत्री असा केलाय.
की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यात कधी तडीपार केलं गेलं, तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते.
या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर पलटवार केल्यानंतर भाजपाचे नेते विनोद तावडे यांनी समाज माध्यमांवर पोस्ट टाकून Sharद पवार गटाला डिवचलंय.
तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे अमित शाह हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले. पण पवार साहेब, आपण हे बोलत असताना जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. म्हणजे समजा सावरकर काळ्या पाणी शिक्षा झाल्यानंतर परत आले असते आणि मंत्री झाले असते, आपण हेच बोललो असतात का? आणीबाणीमध्ये श्रद्धेय अटलजी अडवाणीजी जेलमध्ये होते, नंतर पंतप्रधान झाले आणि गृहमंत्री झाले, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण हेच बोलाल का? पवार साहेब, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. लोकांना देशभक्ती काय, देशासाठी कोण काय करतं हे नीट कळतं.
यावर राशपच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तावडेंना टोला लगावत प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असल्याचं सांगितलंय.
लोकशाही हे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. मी परवाही तेच म्हणले. याच्याऐवजी या सगळ्यांनी बीड आणि परभणीच्या घटनेबद्दल जर जास्ती कॉमेंट्स आले असताना तर महाराष्ट्राला आता जास्त आधार झाला असता. कारण का आता हे सगळं करण्यापेक्षा या देशाचे गृहमंत्री जे आहेत ते देशाचे गृहमंत्री आहेत, ते पक्षाचे गृहमंत्री नाही. माझी अपेक्षा होती की ते जेव्हा महाराष्ट्रात येतील आणि भाषण करतील तेव्हा बीड आणि परभणीमध्ये शांतता व्हावी आणि याच्यासाठी जो काही न्याय द्यायला लागेल तो आमचं सरकार पूर्णपणे पारदर्शकपणे करेल, अशी माझी अमितभाई शहांकडून अपेक्षा होती, एक नागरिक, एक महिला, एक लोकप्रतिनिधी म्हणून.
शाह पवार यांच्यातील शाब्दिक राजकीय वादानंतर राशपा आणि भाजपातील कलगीतुरा अधिक रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, Jai Maharashtra.